हाय व्ह्युअर्स, आज आपण बनवणार आहोत खारी वांगी. त्यासाठी इथे मी वांगी पाण्यामध्ये टाकलेली आहे. असे 4 वांग्याच्या वाटण्यासाठी मी घेतलेली आहे कोथिंबीर, मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. ह्या हिरव्या मिरच्या मी भाजून घेतलेल्या आहेत थोड्याशा. हे 4 ते 5 मिरच्या आहेत, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि हे आहे खडे मीठ. हे घ्यायचं आहे आपल्याला वाटण्यासाठी. आपण हे सिंपल वांग करणार आहोत, ह्याच्यात काही जास्त मसाले टाकणार नाही आहे. फक्त याच्यात खडे मीठ आणि हळद टाकून आपण हे वाटून घेणार आहे आणि मग वांग्यात भरणार आहोत. हे पहा, इथे मी वाटण वाटून घेतलेलं आहे. ह्याच्यात फक्त आहे कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची आणि खडे मीठ. आणि आता आपण ह्याच्यात थोडीशी हळद टाकणार आहोत आणि हे मिश्रण मिक्स करणार आहे. आणि ह्या मसाल्यात खोबरं, शेंगदाणे काही नाही आहे. हे साधं गावाकडच्या पद्धतीचं खारं वांगं आहे. जेव्हा आपल्याकडे काहीच अवेलेबल नसतं तेव्हा हे बनवतात, म्हणजे मसाले वगैरे. आता मी हे तुम्हाला वांग्यात भरून दाखवते. हे जास्त मसाला भरायचा नाही आहे कारण हे खूप तिखट आहेत. अगदी थोडंसंच लावायचं आहे ह्याच्यामध्ये, चवीपुरतं एवढाच मसाला घ्यायचा आहे आपल्याला. आणि वांग्यामध्ये भरून असा दाबून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे मी सगळी वांगी भरून घेणार आहे. हे पहा, इथे मी वांगी भरून घेतलेली आहे मसाल्यानी. जास्त आपल्याला ह्याच्यात मसाला भरायचा नाही कारण हा तिखट आहे, त्यामुळे थोडा थोडाच भरायचा आहे. तर आपण वांग्याला फोडणी देऊया. हे पहा, इथे मी पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये टाकायचं 1 चमचा जिरे मोहरी, 1 चिमूट हिंग. जिरी मोहरी तडतडली की आपण वांगी टाकणार आहोत तेलावरती. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, नाहीतर मग वांगी टाकल्यामुळे तेल उडू शकतं तुमच्या अंगावर. जिरी मोहरी तडतडली आहे, आता आपण कढीपत्ता टाकूया.
आणि आता आपण ह्याच्यात वांगे टाकूया. वांगी आपण टाकली आहेत ह्याच्यात. आता आपण छानपैकी फ्राय करून घेऊया. ही वांगी आपल्याला फक्त तेलावरती परतायची आहेत, ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही. तर आपण लो फ्लेमवरती हे वांग शिजवून घेणार आहे. ह्याच्यावर झाकण ठेवून लो फ्लेमवरती आपण हे वांग शिजवून घेणार आहे कमीत कमी 10 मिनिटं. हे पहा, 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण वांग्याची मिक्स करून घेऊया. मी तुम्हाला दाखवते. हे पहा, वांगी मऊ झालेली आहेत, पण देठाकडे ती शिजत नाहीत लवकर, त्यामुळं हे पहा, तुम्ही बघू शकता वांग मऊ झालेलं आहे. तर आपल्याला अजूनही 10 मिनिटं शिजवायची आहेत लो फ्लेमवर. लो फ्लेमवर ह्याच्यासाठी शिजवणार आहेत की मसाला करपला नाही पाहिजे. हां, 5 मिनिटं झालेली आहेत. आपण 10 मिनिटं ठेवणार होतो, पण 5 मिनिटानंतर बघायचं आहे मिक्स करून, नाहीतर मसाला लागू शकतो खाली. मसाला लागलेला नाही बिलकुल पण खाली, तुम्ही बघू शकता. आणि वांगी पण छान शिजलेली आहेत आता. फक्त देठाकडे थोडंसं हिला आणखीन 5 मिनिटं आपण ठेवूया, मग आपली vangyachi bhaji तयार होईल. ह्याच्यात अजिबात पाणी टाकायचं नाही, तेलावरतीच वांगं होऊन द्यायचं आहे. हे पहा, 10 मिनिटांनी आपलं वांगं मस्त शिजलेलं आहे. आता ते मी तुम्हाला सर्व करून दाखवते. छान मऊ शिजलेलं आहे आता वांगं.
हे पहा व्ह्युअर्स, आपलं गरमागरम खारं वांगं कसं दिसत आहे, टेस्टी टेस्टी छान छान. हे फक्त आपण तेलावरती परतून बनवलेलं आहे. 2 चमचे तेलामध्ये अर्धा किलो वांगं आपलं तयार झालेलं आहे. ह्याच्यात मसाले पण जास्त नाही आहेत. माझं हे वांगं तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये जरूर जरूर कळवा. आणि ही वांग्याची रेसिपी तुम्हीही बनवून पहा. आणि माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.